ही बाजूला काजळी नदी आहे, जे पात्र तुम्हाला दिसतंय त्याच्या अपोजिटचं हे जे गाव आहे तिथे नारळ वगैरे लावलेत, किती सुंदर दिसतंय बघा ते. रुचिराच्या बहिणीकडे म्हणजे तिच्या चुलत बहिणीकडे आपण आलेलो आहोत. गावची भेट,
असंच आहे ना
दारातच आंबा आहे त्यांच्या.
बाई.
हम्म अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या डीमार्ट मध्ये चांगल्या मिळतात असं आम्हाला वाटतं.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण चाललो आहेत रत्नागिरीला. आपल्या झाडाला बघा कशी एकदम मोठी, माझ्या हातापेक्षाही मोठी फुलं आली आहेत जास्वंदीची. आता आपण काढणार आहोत ती.
दाखवा ते केवढं मोठं आहे. तुमच्या चेहऱ्याच्या बाजूला ठेवा, चेहरा एवढा आहे ते. <laughs> वा, चला.
माझा एक फोटो काढा.
आईने ते द्रोणासारखे पकडलेत <laughs> आणि चालली आहे आतमध्ये. आता आम्ही आत नाही शिरत, निघूया चला. म्हणजे आता आपण आहोत लांजामध्ये. मगाशी आपण लांजाच्या पुढचा जो डिझेल पंप आहे तिथे डिझेल भरलं गाडीमध्ये आणि आता आपल्या आवडीच्या रेस्टॉरंटमध्ये अन्नपूर्णामध्ये ब्रेकफास्ट करूया. तर मंडळी, अन्नपूर्णा नेहमीप्रमाणे सकाळी गजबज असते इकडे, बसायला जागा मिळेल की नाही असं वाटलेलं, पण here we R. आता एक पटकन खाऊन घेऊया आणि पुढचा मार्ग धरूया. कसं आहे? तर मंडळी नमस्कार. आता आपण लांजा शहरातनं बाहेर निघालोय आणि त्या डायव्हर्जन्स म्हणा किंवा ना रस्ता नाव असलेल्या जागेतनं निघालोय आपण आणि हायवेला लागलोय. रत्नागिरीला जायला निघालोय, पण हातखंब्यावर नाही जाणार आपण यावेळेला. यावेळेला आपण पुनस मार्गे किंवा हरचेरी मार्गे जातोय. तो मधला रस्ता आहे, त्यासाठीच मग डिझेल वगैरे पूर्ण भरून घेतलं. गाडीचं पण पोट भरलंय, आमचंही पोट भरलंय अन्नपूर्णामध्ये. तर आता आपण प्रवास करायला मोकळे. इथून जायचा मार्ग आहे पूर्ण, आपल्याला हातखांब्यापर्यंत जायची गरज नाही. सध्या इथे काम चालू आहे जोरदार. हे बघा,
महाराष्ट्र स्टेट हायवे.
तर आता आपण स्टेट हायवेला लागलेलो आहोत. गोवा हायवे सोडला आणि पुनसपर्यंत आपल्याला जायचं आहे. हा रस्ता जातो पुढे पावसपर्यंत, पण आपण पावस मार्गे लॉंग कट पडतो, आपल्याला काही गरज नाही तिथून जायची. तर मधून एक नदीवरचं गाव लागतं हरचेरी, आणि काय नाव आहे त्या गावाचं दुसरं?
चांद्राई.
चांदराई, चांदराई हा. तर तिथून आपल्याला जायचं आहे. बघा, रत्नागिरी पस्तीस किलोमीटर दाखवत आहे. तर तो रस्ता जातो साळवी स्टॉपच्या इथे. तर हा सुंदर रस्ता घेऊन आता आपण पुढे पुढे जातोय. रस्त्यात आपल्याला भरपूर ठिकाणी आमराया दिसतील, त्या आपण बघत जाणार आहोत. म्हणजे डिसेंबरचा महिना चालू आहे, काही दिवसासाठी गरमी पडलेली इकडे, पण आता पुन्हा आजपासून थोडासा गारवा आहे, थोडासा. आणि सावलीतना जातोय आपण इकडे. भरपूर हा घनदाट असा जंगलातना म्हणा किंवा आंब्याच्या आमराईतना जाणारा रस्ता आहे. सो तो तळपत्या उन्हाचा मुंबई गोवा हायवे, त्याच्या जागी आम्ही इथून जायचं निवडलं. तुम्हाला हा रस्ता आवडेल. तर म्हणजे आता आपण जस्ट पुनस क्रॉस केलं आणि पुनस क्रॉस करून पुढे हा तिठा लागतो, जो एक मार्ग पावसला जातो आणि एक मार्ग हरचेरी इथे जातो. तर आता आपण तिथे पोहोचतोय आणि आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. हे बघा समोर बघा, डावीकडे जो बाईक जाते तो पावसला जातो, आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. तो पावसला जाणारा रस्ता अगदी सड्यावरना वगैरे आमराईतना जातो. आपल्याला मागून ॲम्ब्युलन्स येते, तर आपण तिला पुढे पास होऊ देऊया. हे बघा आमराया, मी जे बोलत होतो त्या सगळ्या आमराया आहेत इकडे. आणि हे काय तुम्हाला वाटतंय मोर आलेला? नाही, अजून पालवीच फुटली आहे. पालवी फुटून ती जून झाल्यानंतर मोहर. आणि समोरचं सगळं जंगल साफ केलेलं आहे आणि नवीन आमराई लावलेली दिसते बघा. हे सगळी नवीन कलमं लावलेली आहेत, एक वर्षाची वगैरे असतील. हा, आपण काय एक्सपर्ट नाही, तुम्हाला माहिती असेल तर, तुम्हाला समजत असेल तर सांगा, खाली कमेंट करून सांगा. तर असा हा सुंदर रस्ता आहे. आम्ही दुसऱ्यांदा चाललोय या रस्त्याने, एकदा आलेलो ते पण रात्री उशिरा. म्हणजे गाडी चालवता चालवता या घाटावर ना इथे येऊन पोहोचलोय. काय व्ह्यू आहे बघा इथून, वाव. आणि आम्ही जेव्हा रात्री काळोखात ना इकडनं रिटर्न जात होतो रत्नागिरीतनं लांजाला, तेव्हा हे सगळे व्ह्यूज असतील असं अँटिसिपेट केलेले आणि आज प्रत्यक्षात ते पाहतोय. खूप छान वाटतंय. थांबा जरा वरतून दाखवतो तुम्हाला.
हे वन पॉईंट सिक्स्टीन झाले.
खूप छान, खूप छान वाटतंय हे बघून. पण आपल्याला इथे थांबायचं नाहीये, आपण पुढे निघूया, कारण आपल्याला गाठायचं आहे रत्नागिरी. भरपूर कामं आहेत रत्नागिरीतली, ती आटपून घेऊया आणि मग येताना जर आपण दिवसा उजेडी आलो तर इथे थांबू शकतो. चला. आणि आजकाल लोक, भरपूर लोक यांनी अपडाऊन करतायत. आता आपण पाहतोय भरपूर गाड्या येत आहेत जात आहेत रत्नागिरीवरनं. सगळ्यांना हातखंबा आणि त्या हायवेचं जे काम चालू आहे ते बायपास करण्यासाठी हा एक उत्तम साधन, हे उत्तम एक पर्यायी मार्ग आहे. ही बघा आमराई दुसरी, किती सुंदर वाटतात आंब्याची झाडं जेव्हा पूर्ण बहरलेली असतात. अजून मोहर आला नाही आहे, नाही तर मोहर जेव्हा येतो तेव्हा भरपूर सुगंध येतो, भरपूर सगळीकडे मग घमघमाट असतो त्या मोहराच्या वासाचा. पण तुम्हाला एक प्रकर्षाने मी सांगतो, भले या कॅमेऱ्याची क्वालिटी चांगली आहे, पण तुम्हाला जे स्क्रीनवर दिसतंय त्यापेक्षा कैक पटीने सुंदर आहे हा इथला निसर्ग. आपण जे काही व्लॉगमध्ये पाहतोय, आमच्या या फोनच्या कॅमेऱ्याने शूट करतोय आम्ही, ती एक फक्त एक विंडो झाली. त्या विंडोतनं तुम्ही हा कोकण बघताय. पण तुम्ही जेव्हा स्वतःहून इथे याल, व्हिजिट कराल, हरचेरीला वेल्लेवाडीत आता आपण आलेलो आहोत, तर तुम्हाला हे जाणवेल स्क्रीनवर दिसलेला कोकण आणि ॲक्च्युअलचा कोकण ह्याच्यात भरपूर तफावत आहे. तर म्हणजे रस्ता आपल्याला इथे हरचेरीच्या पुढे घेऊन आला आहे. ही बाजूला काजळी नदी आहे, जे पात्र तुम्हाला दिसतंय त्याच्या अपोजिटचं हे जे गाव आहे तिथे नारळ वगैरे लावले, किती सुंदर दिसतंय बघा ते. आणि इथून रेल्वेचा ट्रॅक आहे कोकण रेल्वेचा. इथून जस्ट आता कोकण रेल्वे पास झाली, ती काय शूट करता नाही आली, पण दिसायला सुंदर दिसत होतं. तर गाडी बाजूला लावली आहे आणि म्हटलं हे नदीच्या पात्राचं खूप छान इथे दृश्य आहे. रस्त्याची कामं चालली आहेत मंडळी इकडच्या. तर पण आज ऊन वगैरे खूप चांगलं असल्यामुळे दिसायला एकदम सुंदर दिसतंय. काय निसर्ग बहरून आल्यासारखं वाटतंय. हे बघा किती छान घर आहे तिकडचे, एकदम संपन्न गाव वाटतंय. पण हे तुम्हाला असं मेन मुख्य महामार्गाने वगैरे गेलात तर अशी गावं तुम्हाला मिळणार नाहीत बघायला. आता महामार्ग सगळं भकास झालंय, म्हणून अशा ऑफबीट मार्गांनी वगैरे जा. मालुष्टेवाडी बस स्टॉप.
ऑफबीट मार्गाने जाल तेव्हाच तुम्हाला एक कोकणची संपन्नता अनुभवायला मिळेल. नाहीतर आजकाल या आपल्या मुंबई गोवा हायवेने कधी कोणती गावं येत आहेत जात आहेत ते कळतच नाही. पहिले कशी गावं यायच्या आधी एक एक खुणा असायच्या त्या गावाच्या, अशी अमुक अमुक झाडं लागायची, अमुक अमुक घाट रस्ते होते की त्याच्यानंतर कळायचं की आता हे गाव आलं ते गाव आलं. पण आता तसं काय राहिलं नाही, सरसपाट सगळं करून टाकलेलं आहे. आणि त्यामुळे असे हे जे आतातले रस्ते आहेत, इंटरनल रोड्स आहेत, त्यांचं आपण हे महत्व जाणून घेतलं पाहिजे. की खरा कोकण जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्हाला महामार्ग सोडून आत यावं लागेल. तर म्हणजे आता आपण चांदेराई या गावात येऊन पोहोचलोय. समोर जर नदीवरती तुम्हाला एक छोटासा ब्रिज दिसत असेल, तो ब्रिज आपल्याला क्रॉस करून जायचा आहे. कोण कोण आहे चांदेराई गावातलं किंवा हरचेरी गावातलं, त्यांनी खाली प्लीज कमेंट करून सांगा. अतिशय सुंदर गाव आहेत तुमची. आम्ही पहिल्यांदा ही गावं रात्रीच्या काळोखात बघितलेली. आमच्या ऍक्टिवाचं पेट्रोल सुद्धा संपलेलं इथे येता येता, म्हणजे अंदाज नव्हता की या रस्त्यावरती पेट्रोल पंप असेल नसेल. मुळात रत्नागिरीतनंच तो भरून निघायला पाहिजे होता आम्ही संध्याकाळी, पण इथे येई येईपर्यंत पेट्रोल संपणार होतं. आणि चांदेराईमध्ये आम्हाला ज्या ब्रिजच्या अलीकडची जे दुकान आहेत तिकडे आम्हाला पेट्रोल बाटलीमध्ये मिळालं. त्याच्या जोरावरती आम्ही लांजा गाठला. तो आमच्यासाठी, आमच्या मनामध्ये चांदेराईसाठी रिस्पेक्ट ही नेहमीच राहणार आहे. बघा, ही बससाठी थांबलेली मंडळी आहेत बहुतेक.
कॉलेजची मुलं आहेत.
हम्म एस टी बस आलेली आहे. त्याच्याही आपण अरे भरपूर मोठा होता. तर या इथल्या दुकानांमध्ये आपल्याला पेट्रोल मिळालेलं. आणि आता हा काजळी नदीवरचा ब्रिज क्रॉस करून आपण रत्नागिरीकडे वळूया. हे पहा किती सुंदर गाव आहे त्या, मस्तच. आणि रात्री इथे मस्त झगमगाट असतो. आम्ही जेव्हा आलो रात्री तेव्हा अख्खा रस्ता का काळोखात होता, पण अगदी चांदेराईत एवढा सुंदर सगळीकडे लाईट होता, स्ट्रीट लाईट्स म्हणा, घरांच्या लाईट्स म्हणा, त्याच्यामुळे अगदी जीवात जीव आलं हो, जीव भांड्यात पडला आमचा. कारण की यानंतरचा अख्खा एकदम निर्मनुष्य रस्ता आहे, एखादं गाव लागतं मध्ये.
Maharashtra State Highway two sixty-five.
हे बघा रत्नागिरी एकवीस, तर म्हणजे रत्नागिरीत येऊन भरपूर वेळ झाला आम्हाला. ॲक्च्युली या इथे आलोय आपण जे के फायच्या इकडच्या या ऑटो शाईन वर्ल्डमध्ये. आपल्या गाडीची चावी तुटलेली, तर ही नवीन चावी करून घेतली. ॲक्च्युली कवर जुनं आहे तर तुम्हाला जुनी वाटेल, पण आतमध्ये चावी नवीन आहे, तर ही चावी नवीन करून घेतली. तर त्याचा जो प्लास्टिक पार्ट आहे तो अख्खा तुटलेला. तर आता या डोअरचं आतलं काम बाकी आहे थोडं. याचं जे लॉक आहे ना ते तुटलं आहे, तर ते आपण बदलून घेतोय इकडचं. तर हे सागर ऑटोमोबाईल त्याच्या बाजूलाच आहे, तिकडनं आपण हे काम करून मग पुढे निघूया.
सागर ऑटोमोबाईलमध्ये गाडीचं काम करून घेताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, त्याचं कुतूहल वाटलं आणि तेवढाच अभिमानही वाटला की इथे काम करणाऱ्या सगळ्या मुली होत्या. आजकाल फेमिनिझम आणि इक्वलिझमच्या जमान्यामध्ये जिथे शहरात फक्त बाता मारल्या जातात, तिथे रत्नागिरीसारख्या शहरामध्ये ॲक्च्युली खांद्याला खांदा लावून मुली काम करतायत.
तर म्हणजे आपली गाडीची सगळी कामं आटपून आता आपण फायनली रुचिराच्या बहिणीकडे जातोय. तर म्हणजे आता रुचिराच्या बहिणीकडे म्हणजे तिच्या चुलत बहिणीकडे आपण आलेलो आहोत. ती इथे रत्नागिरीला झाडगावामध्ये दिलेली आहे साळवी. तर त्यांचं हे सुंदर जुनं घर आहे बघा, आंब्याच्या झाडाखालचं. आणि झाडगावाचा हा मूळ काय बोलतात नाकाच आहे. आपण त्यांच्या घरी आलो आहोत थोडा वेळासाठी. आपल्याला त्यांनी जेवणाचं निमंत्रण दिलेलं आहे. खूप छान इकडच्या वाईब्स आहेत.
जेवणानंतर गप्पा रमल्या आणि ऊन निवळल्यानंतर रुचिराची बहीण आम्हाला त्यांच्या घराच्या मागेच असलेल्या आई जोगेश्वरीच्या देवळात घेऊन गेली. देवळाकडे जाणारा मार्ग हा सुंदर घरांनी आणि झाडांनी नटलेला होता.
रुक्मिण आपला वाट बघतोय. आता पप्पा गेले का इथे परत? लतिकेची पण शूटिंग घ्या आणि ह्यांचा फोटो काढ.
काढा पुढे काय जात.
किती क्लीन आणि छान ठेवलंय बघ, नेसवली साडी वगैरे. आज शुक्रवार पण आहे ना.
हे आमची जोगेश्वरी देवी, तिथे जोगेश्वरीत पण आहे ना, जोगेश्वरीतच आहे ना मुंबई, त्याच्यावरूनच नाव जोगेश्वरी. हो, देवी आहे.
शाळेत आज भगवतीला गेलाय तो. होय, एकदा शाळा होती त्यांची, पण नाही गेला. मग भगवतीला गेला येऊन बरोबर.
हम्म.
गावची भेट,
गावची भेट. आमच्याकडे पाणी आहे.
कोणता आहे? हापूसच आहे ना
दारातच आंबा आहे त्यांचा.
बाई?
हापूस आहे.
हम्म हापूस आंब्याचं झाड डायरेक्ट दारात.
तुळस किती छान मोठी झाली आहे बघा तिथे.
हम्म मस्त केलंय. तू गोडाऊन भरलंय बहुतेक सगळं.
होय, पाडायचेच नारळ सगळे ते.
माणसांकडनं काढून घेतात.
हो, ते काय ते येतात.
किती आहे ती झाडं?
ही सहा दहा एक आहे तिकडे.
हम्म
गाव म्हणजे आपला हा ओरिजिनल गावठीवाला आहे ना.
ओरि ओरिजिनल गावठी.
आमच्या इथे हल्ली सिंगापुरी लावतात त्याचे काय मला
हे उंच जे सत्तर ऐंशी फुटा जातात ना, ते गावठी आहेत.
बस झालं.
हा, आहेत थोडेसे आहेत.
म्हणजे रत्नागिरी शहराला बायपास करून जाणारा हा रस्ता जो आहे, जो गणपतीपुळेवरनं येताना तुम्हाला जर रत्नागिरी बायपास करून डायरेक्ट हातखंब्याला निघायचं असेल तर हा साळवी स्टॉपला घेऊन जातो हा रस्ता. त्या रस्त्याने आपण आलेलो आहोत. या रस्त्याचं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. याला चार पदरी हायवे बनवतात. I think हा रत्नागिरी कराड हायवे आहे. आता आपण सरळ जाऊन थांबूया ते रत्नागिरीच्या डी मार्टमध्ये. तर काही महत्त्वाचे शॉपिंग करायला जे डी मार्टमध्ये चांगले ऑप्शन्स मिळतात ते घ्यायला आपण डी मार्टमध्ये आता आलेलो आहोत, रत्नागिरीच्या डी मार्टला. हे कुवारबावचा रस्ता आहे जिथे रस्त्याचं काम चालू आहे आणि इथली पार्किंग फुल असल्यामुळे आम्ही बाहेरच गाडी लावलेली आहे.
या इथून. तर म्हणजे डीमार्टमधनं आता जस्ट बाहेर आलोय. अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या डीमार्टमध्येच चांगल्या मिळतात असं आम्हाला वाटतं. त्यापैकी हा एक कपडे सुकत घालायचा स्टँड आहे. आत्ता जरी आपण बाहेर अंगणात घालत असू पण पावसाळ्यात त्याची भरपूर गरज लागते. आणि मला हा विरारवरून आणायचा नव्हता, कारण की माझी अशी धारणा होती की तो इथल्या डीमार्टमध्ये पण मिळेल. आणि आमचं नशीब म्हणा की आज एकच पीस बाकी होता, तर काय कलरचं वगैरे चॉईस करता आली नाही जास्त. तर आता आपण हे गाडीत ठेवूया आणि लांजाकडे मार्गस्थ होऊया. चला.
आणि लांजात येऊन तांबे उपहारगृहामध्ये ऑफिसचं काम करता करता या पदार्थांवरती ताव मारला. तर मंडळी, असा होता आमचा रत्नागिरीचा एक दिवसाचा प्रवास. रत्नागिरीत जाऊन काही महत्त्वाची कामं केली, आप्तेष्टांच्या गाठीभेटी झाल्या आणि जाताना आणि येताना सुंदर रस्त्यावरनं प्रवास झाला. आम्हाला खात्री आहे तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असणार. तुमचे अभिप्राय खाली कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला एकदा एक्सप्लोअर करा, तिथल्या वेगवेगळ्या व्हिडिओज बघा आणि तुम्हाला आवडला तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील सर्व व्लॉग आणि कोकणातल्या सर्व व्हिडिओज तुम्हाला वेळच्या वेळी बघायला मिळतील. तर मंडळी, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.